तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण जी माहिती बघणार आहे ती अत्यंत आवश्यक अशी माहिती आहे, कारण की दिव्यांगांना या माहितीनुसार खूप चांगलं होणार आहे. तुम्हाला जर कुठं खोटा दिव्यांग आढळला तर तुम्ही त्यावर कारवाई पण करू शकता. आज त्याबद्दलच आपण माहिती बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे चार डबल एक डबल शून्य एक इथून ही नोटीस आलेली आहे. त्या नोटीसमध्ये काय आहे, तर त्या नोटीसमध्ये आहे, दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळालेल्या उमेदवारांची फेर मेडिकल तपासणी करून खोट्या प्रमाणपत्रधारक उमेदवारांना कारवाई करण्याबाबत. म्हणजे जे पण दिव्यांग खोटा आहे आणि तो नोकरीमध्ये रुजू आहे अशा दिव्यांगावर कारवाई होणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांना खूप चांगला, आणि तुम्हाला जर कुठं आढळला खोटा दिव्यांग तर तुम्ही त्यावर नोटीस पण करू शकता किंवा कारवाई पण करू शकता, तुम्हाला जर वाटत असेल का हा खोटा दिव्यांग आहे. तर समोर बघूया. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे व माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या पत्रानुसार राज्यात खूप मोठ्या प्रमाणात दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेऊन बरेच शासकीय निमशासकीय सेवेत दाखल झाले आहेत. बोगस प्रमाणपत्र खऱ्या दिव्यांगावर अन्याय होत आहे. यासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चौदा ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान राबवण्यात आले होते. सदर अभियानातून शासकीय व निमशासकीय सेवेत विविध विभागामध्ये बोगस प्रमाणपत्राद्वारे नियुक्ती मिळालेल्या काही उमेदवारांची नावे निदर्शनास आली आहेत. तसेच बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत नियु नियुक्ती मिळवल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयातील निर्देश व तरतुदीनुसार आपल्या कार्यालयामध्ये विभागामध्ये दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे नियुक्ती झालेल्या तसेच पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांना दिव्यांग प्रमाणपत्राची खातरजमा करून घेऊन त्यांचा अहवाल या कार्यालयामध्ये सादर करावा. आणि तुम्ही बघू शकता, प्रत माहितीसाठी माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. मित्रांनो, ही माहिती अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला जर कुठं खोटा दिव्यांग आढळला तर आपण एक दिव्यांग शोध मोहीम चालू केली होती, ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये चालू केली होती. पण आता एकोणीस जुलै दोन हजार चौदा ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम चालू होती. या कार्यक्रमामध्ये आपल्याला बरेच दिव्यांग खोटे प्रमाणपत्र घेऊन आढळले आहे. महाराष्ट्रामध्ये तर असंख्य असे खोटे दिव्यांग आहे ज्यांनी आपलं खोटं दिव्यांग प्रमाणपत्र देऊन कुठं नोकरी लागले, शासकीय निमशासकीय नोकरीवर लागले, अशा दिव्यांगांना आपल्याला शोधणं आणि त्यांच्यावर कारवाई होणं ही अत्यंत आवश्यक आहे. सरकारचा हा निर्णय खूप चांगला आहे. जेव्हा पण तुम्हाला खोटा दिव्यांग कुठं दिसेल तर त्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि खऱ्या दिव्यांगांना या गोष्टीचा लाभ मिळत नाही आणि जे खोटे दिव्यांग असतात त्यांना या गोष्टीचा लाभ मिळतो. तर आपण या खोट्या दिव्यांगांसाठी अत्यंत आवश्यक अशी नोटीस आहे. तर या नोटीस निघाली होती दोन सात दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो, जास्त दिवस झालेले नाही नोटीसला पण. आणि तुम्हाला जर कुठं तुमच्या नजरेमध्ये शासकीय नोकरीमध्ये खोटा दिव्यांग आढळून आला तर त्यावर पण आपण कारवाई केली पाहिजे. आणि तुम्हाला जर कुठं खोटा दिव्यांग भेटला किंवा मिळाला तर आमच्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.